जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बंधारफळी रायंगण येथे रायंगण केंद्राची माहे जुलैची शिक्षण परिषद संपन्न झाली. प्रथमतः कार्यक्रमाची सुरुवात ईश्वर स्तवन व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी बिटाचे शिक्षण विस्तार अधिकारी श्री आर आर देसले यांच्या अध्यक्षतेखाली केंद्राचे केंद्रप्रमुख दिलीप गावित यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दरम्यान जिल्हा परिषद कोकणी फळी पागराड येथे कार्यरत असलेले कैलासवासी मधुकर किल्ल्या वळवी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाला जिल्हा परिषद बंधारफळी येथील शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री नवलसिंग सिंग्या गावित, शिक्षणप्रेमी सदस्य याकूब गावित प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. बाळकिसन ठोंबरे सर यांनी आपल्या सुमधुर आवाजात उपस्थितांचे स्वागत केले. बर्डीफडी नांदवण येथील वळवी दाम्पत्य यांचा मुलगा चिरंजीव हर्षल वसंत वळवी यांनी देशांतर्गत मेडिकल परीक्षा उत्तीर्ण केल्यावर बद्दल केंद्राच्या वतीने सत्कार करण्यात आला. श्री आर आर देसले, विस्तार अधिकारी शिक्षण यांनी शालेय लाभार्थी योजना, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन, आदिवासी सुवर्ण महोत्सवी मागणी सन दोन हजार चोवीस पंचवीस, रुटीन गुणवत्ता विकास, ऋतुनिहाय उपक्रम नियोजन, आरोग्य तपासणी, शाळाबाह्य विद्यार्थी, वृक्षारोपण आदी विषयांवर सखोल, सविस्तर व विस्तृत मार्गदर्शन केले. शिक्षण परिषद मागोवाबाबत केंद्र प्रमुख दिलीप गावित यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. नियतकालिक मूल्यांकन चाचणी पॅट बाबत सुभाष कुवर सर यांनी मार्गदर्शन केले. रुटीन बाबत योगेश्वर पवार सरांनी मार्गदर्शन केले. विद्याप्रवेश कार्यक्रमबाबत रमेश गावित बोरवणे यांनी सखोल व विस्तृत मार्गदर्शन केले. केंद्र संसाधन गट व शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन तासिका श्री बाळकिशन ठोंबरे आमलाणे यांनी सविस्तर व सखोल मार्गदर्शन केले. केंद्र प्रमुख दिलीप गावित यांनी आनंदी शनिवार व प्रशासकीय सूचनाबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक रमेश गांगुर्डे, सच्चिदानंद देशमुख, पांडुरंग मजरे, केंद्र मुख्याध्यापिका श्रीमती ललिता घरटे, श्रीमती लीला वसावे, याकूब गावित, बबिता गावित यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन श्रीमती जागृती पाटील मॅडम कोठडा यांनी तर आभार राजेंद्र गावित सर बेटकी धायटे यांनी मानले. Bureau report, Navapur.